स्वागत आहे एकदम माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर याचा ब्लॉग असा होणार आहे की आज आमच्या घरी गणपती येणार आहेत. मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे आमच्या आज घरी कसे गणपती येणार आहेत. आणि गणपतीचं आम्ही डेकोरेशन तर केलेलंच आहे. यो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही डेकोरेशन कसं करतो आणि मी केस कापायला गेलो ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि कालचा ब्लॉगसुद्धा बघायला विसरू नका. चला, भेटू तुमच्याशी नंतर. तर गाईज, आता मी मोहिली आलेलो आहे आणि मोहिली आम्ही आता गिने भरायला आलेलो आहे. मी आमच्या पप्पाला विचारतो किती वेळ लागेल गिने भरायला आता?
काय नाही, आपल्याला दोन हेल्प मारतात मोहिलीच्या.
आणि आपल्याला किती दोन वेळा लागेल, पण आपल्याला पाणी ड्रमात भरायचं आहे गणपतीसाठी. आणि आमच्या पप्पाला मी माहिती विचारतो आता. आणि इथं आपण गिनी भरायला आलेलो आहे. आणि हे बघा, आपली रिक्षा आहे, रिक्षा आहे आणि रिक्षा आपले एक गिनी आहे वाटतं. रिक्षाने एक गिनी आलेले आहे गाईस. आणि आता दुसरी गिनी पण आपण तिथं भरीत लावलेलं आहे. आपला सगळा झालेला आहे. आता नंतर भेटतो तुमच्याशी. हे बघा मोहिली गाव आणि वॉटर सप्लाय आहे इथे. यो मोहिली गाव आणि वॉटर सप्लाय आहे आणि इकडं आपण पाणी भरत आले आणि इथंच लोक येतात आपल्या गावातले आणि सर्व मंडळी इथंच येतात. मोहिली, मानिवली तसंच गोडसे हे सर्वजण इथंच येतात पाणी भरायला. तर गाईज, आता आपल्या गिन्या भरून झालेलं आहे. आता आपला पप्पा गिन्या उचलतं. बघा तुम्ही, लाचची एक गिनी राहिली आणि आपली रिक्षा फुल झालेली आहे. आता आपल्याला घरी जाऊन भरपूर कामे आहेत, ते मी तुम्हाला सर्वांना दाखवणारच आहे. ते कामं बघण्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता गिनी भरत लावलेले आहे, बघा तुम्ही. आता उचलून रिक्षा नेल. गाईज, रिक्षान गिनी आलेले आहे. चला, रिक्षान गेल्यावर भेटतो. गाईज, आता आपला गणपती येणार आहेत. हे बघा, इथं मंडळी जमलेली आहे आणि इथल्या गणपती येणार आहेत. माझ्या मम्मीने आता पावलं घरी घेतलेले आहेत आणि गणपती मंदिरात आहे. आमच्या पप्पाला मी सांगतो काय काय करायला लागेल.
आणू आता लगेच जाऊ आपण.
आता आम्ही लगेच जाणार आहे. भेटतो तुमच्याशी नंतर. तर गाईज, आता मूर्ती घेतोच आहे आता मी. हे बघा मूर्ती गाईज तुम्ही. आणि आता माझा काका मूर्ती उचलणार आहे. गणपती बाप्पा! गाईज, आता पाटावर मूर्ती ठेवलेली आहे आणि बाहेर मंडळी जमलेली आहे. आपला एक एक मंडळी पळाले. तेव्हा गाईज, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हे बघा गाईज.
मला असं वाटतं दोघे मिळून घ्यायला पाहिजे.
गाईज, हे बघा, मूर्ती नेट लावलेली आहे. बघा गाईज.
गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती. गाईज, गाईज, आपला आता गणपती आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज, आपला गणपती आलेला आहे गाईज. हो, इथल्या गणपती नेट लावलेला आहे गाईज. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गाईज, गणपती नेट लावलेला आहे. मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मूर्ती कशी वाचली दिसली भारी तुला ना.
पाणी आणलं तर.
कॅमेरा बरोबर आहे ना पण तुझा?
लयच भारी आहे.
आता मागे ना पुढं.
गाईज, आपला गणपती आता येणारच आहे. आता लगेच घरात येणार आहे. मी घर बोलू नाही तुम्हाला काही. हे बघा गाईज, आता मंदिरातलं डायरेक्ट इकडे आणलेलं आहे. फुल मंडळी जमलेली आहे आणि इथं पसारा सुद्धा खूप आहे. आणि हे बघा इथे पुरे आणि यावेळी सगळी वाजता ब्लॉग करतो, ब्लॉग करतो. हे बघा गाईज, आतमध्ये हे कडे घेतलेले आहे. आता मग मूर्ती आतमध्ये येणार आहे आपली.
तुला हा, चल.
खाली
पुढं रे.
गाईज, आता
झालं बाहेर.
उद्याला आपला गणपती इथे येणार आहे. नाही बघा बाई.
एवढा कोपरा तर घेतला तुम्ही नागपूर.
नाही, इथं फुल गर्दी झालेली आहे. गणपती आले आता. आपली रांगोळी बिंगोली काढलेली आहे. हे बघा गाईस, पावला.
इकडे रेटो.
पावला बघा तुम्ही गाईस. आणि हे बघा.
मोर जास्त निला बरोबर.
गाईज, हे बघा. तर मित्रांनो, आता हे बघ, एक पाऊल पुसले कोणतरी, बाकीचा आपला.
काय हरकत नाही. भेटामुळे एक नंबर भेटला.
गाईज, आता आपला गणपती आलेला आहे घरात. हे बघा गाईज तुम्ही, आपला गणपती घरात आलेला आहे आणि हे पावलं आहेत, रांगोळी विंगोली घातलेली आहे. आता गणपती आलेला आहे घरात आणि इथं मंडळी खूप झालेली आहे.
खूप छान. आरती बिरती करायची, आरती ठेव. देव देव भेटो.
गाईज, आता आम्हाला देव सामान पण आणायला जायचं आहे.
टाटा.
देव सामान आणायला जायचं आहे. आणि हे बघा, आपला काका गणपती घेणार ना. हे बघा गाईज, गणपती आणायला आपला.
आता सगळं काम झाले आपल्याला, बस आता अगरबत्त्या, गणपतीचं सामान आणायचंच राहिले. चला, भेटतो तुमच्या नंतर. हे बघा, मुलं शाळेचा घरचा अभ्यास सांगायला आलेला आहे. गाईज, आता आपण मोन्याला आलेलो आहे. इथे आपल्याला सामान घ्यायचं आहे. तुम्ही बघा, इथं आपण मोन्याला आहे. तुम्हाला मी सर्वांना दाखवणार आहे. इथं आपला अर्ध्या सामान घेऊन झालेलं आहे. चला, भेटतो तुमच्याशी नंतर. गाईज, आता आपण इथे आलेलो आहे. तर गाईज, आपलं आता सामान घेऊन झालेलं आहे. आपण सामान आता आपल्या डिक्कीत टाकलेलं आहे आणि आपलं आपण सगळं सामान घेतलेलं आहे. आता आपण पुढे जातो, भेटतो तुमच्याशी पुढे गेल्यावर. तर गाईज, आता आपण आपल्या राजश्री स्वीट्समध्ये आहे. मोदक घ्यायला आपण आलेलो आहे आता राजश्री स्वीट्समध्ये. तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा गाईज, दोन राजश्री स्वीट्स आहे. आणि हे बघा गाईज, इथं आपला बॅनर आहे राजश्री स्वीट्सचा. बॅनर आहे गाईज राजश्री स्वीट्सचा आणि इथे पुरा सामान आहे. गाईज, बघा, घेत लावले आता. कसा भाव आहे मिठाईचा?
200 रुपये पाव, 180 रुपये पाव.
कसा डझन आहे केळी?
50 ते 60.
गाईज बघा, 50 ते 60 KG kilo.